श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अतिशय सुंदर आणि विशेष म्हणजे आपला दैनंदिन आपण आपल्या दररोजच्या समजा स्वयंपाकघर याच्याशी संबंधित हा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा काय करायचं आहे आपल्याला, आपल्या जी गॅस आहे ना त्या गॅसच्या शेजारी आपल्याला काही वस्तू ठेवायच्या नाहीत, जेणेकरून आपल्याला आयुष्यभर या गोष्टींचे जे वाईट परिणाम आहेत ते भोगावे लागतील. आपलं शास्त्र सांगतं घर जसं असतं तसा त्याचा प्रभाव हा आपल्या दैनंदिन जीवनावर पडतो. तसंच नाही तर घरात असणाऱ्या वस्तू देखील त्या कोणत्या दिशेला ठेवल्या आहेत याचा देखील आपल्या जीवनावर परिणाम होतो. आपण उगाच म्हणतो का अगदी शास्त्रानुसार वास्तुशास्त्रानुसार घर असावं, या दिशेलाच हे झाड असावं, या दिशेलाच बेडरूम असावी, किचन असावं, यावर देखील बघा घरातील वातावरण अवलंबून असतं. वास्तुशास्त्रामध्ये असा दावाच करण्यात आलेला आहे की आपलं घर कसं असावं, घराचा मुख्य दरवाजा कोणत्या दिशेला असावा, बेडरूम कोणत्या दिशेला असावी, तसंच किचन, देवघर, बाथरूम, वॉशरूम ह्या सर्व गोष्टी अगदी शास्त्रानुसारच असायला पाहिजेत. तर बघा आपल्याला कोणत्याच म्हणजे जे आहेत ना ते वाईट परिणाम काही आपल्याला भोगावे लागत नाहीत. आणि आता सध्याचा तरी काळ असाच आहे की सगळ्या गोष्टी शास्त्रानुसारच केल्या जात आहेत. आता या सर्व गोष्टी वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आल्यात, मात्र घरात कोणत्या वस्तू असू नयेत, कोणत्या वस्तू असाव्यात, जर एखाद्या वस्तूची ठेवण्याची जागा चुकली असेल तर काय होऊ शकतं, याबद्दल आपल्या शास्त्रामध्ये अनेक ग्रंथ आहेत असे की बघा आता कधी कधी आपल्याला माहीतही नसतात आणि चुकीनं आपल्याकडून ती वस्तू तिथं ठेवल्या जाते आणि मग नकळत समजा आपल्याला ती चूक होऊन जाते आणि त्याचे परिणाम मात्र आपल्याला भोगावे लागतात. आता घरात दोन प्रकारच्या वस्तू असतात, एक ज्यामुळे घरात सतत सकारात्मक ऊर्जा राहते, तर दुसऱ्या गोष्टी ज्या घरात नकारात्मकता वाढवण्याचं काम करतात. बघा हे देखील आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आता वास्तुशास्त्रानुसार किचन हे आपल्या घरातील सर्वात महत्त्वाचं स्थान आहे. बरोबरच आहे, किचन हे आपल्या घरातील सर्वात महत्त्वाचं स्थान आहे. घरातील स्वयंपाकघर हे कुटुंबातील व्यक्तीचं ऊर्जा केंद्र असतं असं शास्त्र सांगतं. तसेच अशा तीन गोष्टी आहेत आपल्या शास्त्रात सांगितल्या आहेत की त्या स्वयंपाकघरात असू नयेत असं वास्तुशास्त्रात सांगितलंय. मग त्या कोणत्या गोष्टी आहेत बरं? आता प्रत्येकालाच वाटत असेल की आता किचनमध्ये काय नाही, सगळ्याच गोष्टी तर किचनमध्ये आहेत.
मग आता किचनमध्ये सर्वात महत्त्वाची अशी अनेक महिलांना सवय असते, आपणच महिला आहेत आता, पण मग असते बरं सवय ही, पण ही चुकीची आहे. आपल्या रात्री बेसिंगमध्ये खरकटी भांडी ठेवायची सवय असते. रात्रीची खरकटी भांडी सकाळसाठी तशीच ठेवू नये, ती लगेच स्वच्छ करावीत. अशी भांडी ठेवल्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेते आणि मग आपल्याला यामुळे म्हणजे या चुकीमुळे अनेक वाईट परिणाम भोगावे लागतात. तुटलेली, तडा गेलेली, समजा बघा कधी कधी परातीला अशी चीर गेलेली असते, वाटीला असते, अशी भांडं घरात ठेवणं म्हणजे अशुभ, एक दरिद्रीचंच लक्षण आहे. कोणत्याही भांड्याला बघा तडा गेलेला असेल तर ते तुम्ही जर आज हा व्हिडिओ पाहितला तर वेळीच घरातून बाहेर काढा. खरंच हे दरिद्रीचं लक्षण आहे. एक ताट एक ग्लास कमी असावा पण चांगला असावा. तसेच मळून ठेवलेली कणिक घरामध्ये कधीच तयार म्हणजे काही महिलांना सवय असते सकाळी खूप लवकर शाळा आहे मुलांची म्हणून रात्रीच कणिक मळून फ्रीजमध्ये ठेवतात, हे देखील खूप चुकीचं आहे. त्यामुळे आपल्या घराला दोष लागतात. तसेच घरामध्ये रद्दी, बंद पडलेलं घड्याळ, आपण जुने कपडे देखील घरामध्ये अनेक दिवस खूप साठवलेले असतात बघा, हे स्वयंपाकघरात ठेवू नका. अशा वस्तू नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि आपल्याच घरात वाईट म्हणजे एक नकारात्मकता, दारिद्र्य आणि समस्या यासारख्या गोष्टींना आमंत्रण देतात. या म्हणतात घरामध्ये तुमचं स्वागत आहे. कचरा किंवा डस्टबिन उघडी ठेवणं, स्वयंपाकघरात उघडी कचरा पेटी किंवा जास्त काळ कचरा ठेवणं टाळावं. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. आता डस्टबिन नेहमी झाकणासह ठेवावी आणि नियमितपणे स्वच्छ करावे. बरोबर आहे, डस्टबिन झाकून ठेवावे कारण की त्यातला कचरा, चिलटं वगैरे ते देखील घरात येणार नाहीत आणि झाकून ठेवलेलीच बरी आहे ना. धातूचे म्हणजे धारधार ज्या वस्तू आहेत उघडी ठेवणं, समजा चाकू, कात्री किंवा इतर ज्या धारधार घरामध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत त्या शास्त्रानुसार स्वयंपाकघरात तणाव आणि वादविवाद वाढू शकतात. त्या वापरानंतर म्हणजे आता तुम्ही म्हणताल चाकू मग किचनमध्ये नाही तर मग कुठं ठेवायचं आहे, हरकत नाही किचनमध्येच ठेवायचं आहे, पण त्याला थोडंसं अगदी व्यवस्थित ठेवा, म्हणजे एक झाकून ठेवल्यासारखं ठेवा, ड्रॉवरमध्ये ठेवा किंवा चमच्याचं स्टँड असतं त्यामध्ये ठेवा, असं कुठंतरी ठेवा त्याला. स्वयंपाकघरात औषधं ठेवणं देखील चुकीचं आहे, हे अशुभ मानलं जातं, म्हणजे आजारालाच आमंत्रण आहे बघा. स्वयंपाकघरात हे अन्न तयार करण्याचं पवित्र स्थान आहे. बेडरूम किंवा इतर खोलीत ठेवायचीच न, ते बेडरूममध्ये ठेवले तर चालतात पण किचनमध्ये नाही. देवतांच्या मूर्ती किंवा धार्मिक चित्र, स्वयंपाकघरात देवताच्या मूर्ती, फोटो किंवा धार्मिक चिन्हे ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हे अग्नितत्वाचे स्थान आहे, तर पूजास्थान हे शांत आणि सात्विक ऊर्जेचे स्थान आहे. यामुळे दोन्ही ठिकाणच्या ऊर्जेत बाधा येते. हो, हे एक आहे बरं, पण आता कधी कधी इतका नाईलाज होतो की किचनमध्येच देवघर ठेवावं लागतं, त्याला ऑप्शनच नाही आहे. सध्या काही काही ठिकाणी तर अगदी भिंतीवर देवघर टांगलेले असतात.
काळ्या रंगाच्या वस्तू किंवा सजावट. काळा रंग वास्तुशास्त्रात नकारात्मक ऊर्जेशी संबंधित आहे. स्वयंपाकघरात काळ्या रंगाची भांडी, टाईल्स किंवा सजावटीच्या वस्तू शक्यतो टाळाव्यात. त्याऐवजी लाल, पिवळा, हिरवा किंवा पांढरा रंग वापरावा. आवश्यक असणारे इलेक्ट्रॉनिक उपकरणे किंवा स्वयंपाकघरात TV, laptop किंवा इतर मनोरंजनाची संबंधित उपकरणे ठेवू नयेत. यामुळे स्वयंपाकघरातील जी काही सकारात्मकता असते आणि जी काही एकाग्रता असते ती कमी होते. त्यामुळे अशा वस्तू आपल्याला ठेवायच्या नाहीत, शक्यतो ठेवू नका. तसेच शिळं अन्न, खराब झालेलं धान्याला कीड लागलेली, खराब झालेलं अन्न अशा वस्तू घरामध्ये ठेवू नका. तसेच मसाले, यामुळे काय होतं बघा, आपल्या घरामध्ये आपल्याला आर्थिक अडचणींचा खूप सामना करावा लागतो. तसेच आरोग्याच्या समस्या देखील निर्माण होऊ शकतात. खरंच शास्त्रानुसार गोष्टी केल्या ना तर सगळं जीवन अगदी सुखमय होऊन जातं. अंधार किंवा बंदिस्त वातावरण, स्वयंपाकघरात पुरेसे प्रकाश आणि हवेची व्यवस्था नसेल तर ते वास्तुदोष निर्माण करतं. यामुळे अंधाराशी संबंधित वस्तू, उदाहरणार्थ जास्त जुन्या वस्तू किंवा बंद खिडक्या टाळाव्यात. स्वयंपाक करताना अगदी बघा आपले खिडकी किचनची उघडीच असावी. म्हणजे आपण जी काही फोडणी वगैरे देऊ तो देखील समजा हवानी बाहेर जातं, घरामध्ये हवा खेळती राहते, आतली बाहेर, बाहेरची आत, याप्रमाणे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या किचन ओट्यावर किंवा किचनमध्ये गॅसजवळ म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये कोणत्या वस्तू ठेवू नयेत, चुकीचं आहे, याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.